अखेर मुक्का लावण्यात आलेला आहे अशी माहिती समोर येते तुम्ही प्रमुख मागणी केलेली होती त्या संदर्भात नाही हे पहा मी ही सभागृहामध्ये मागणी केलेली आहे वाल्मिक कराड का अमोक तमोक असा विषय नव्हता तो संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये जे जे कोणी सहकार्य म्हणजे सहभागी असतील त्यातल्या एकालाही सोडणार नाही असे राज्याचे मुख्यमंत्री म्हणालेले आहे आणि याच्यामध्ये पोलिसांनी एस आय टीनी एस आय टीने जे काय काम केलेलं आहे त्यानुसार जे जे फर्दर आता डेव्हलपमेंट आहे त्याप्रमाणे माननीय कोर्ट जे आहे त्या बाबतीमध्ये ऑर्डर करतं आहे याच्यामध्ये ह्याने मागणी केली त्यांनी मागणी केली त्या किंवा के काही याचा विषयच नाही ओवर आमची एस आय टी म्हणजे आमची म्हणजे राज्य सरकारची जी नेमलेली आहे त्या एस आय टीनं या ठिकाणी त्यांचं काम दाखवलं आहे आणि त्याच्यामध्ये मला वाटतं कोणत्या गुन्ह्यात त्यांना घेतलंय काय घेतलंय हे मला माहिती नाही परंतु आता ह्याच्यामध्ये कोणालाही सोडणार नाही कायद्याच्या कचाट्यात जे जे सापडतील ते ते कायद्याच्या अंतर्गत येतील तुमच्या तुमच्या मार्गदर्शनाखाली देशमुख कुटुंबाने सर समोर देशमुख हे पहा पोलीस यंत्रणा आहे आम्ही कोणी बोलवून तसं काही होत नसतं पोलीस यंत्रणा त्या ठिकाणी टी जी नेमलेली आहे ती एस आय टी प्रभावीपणे काम करते आणि त्यांनी नियमाप्रमाणे जे कडी जोडलेली असेल पोलिसांच्या कडीमध्ये जे जे लोक सापडतील ते ते लोक त्याच्यामध्ये येतील आज तिथे काय घडलंय हे एक्झॅक्ट मला अजून माहिती झालेलं नाही अजूनही कोर्टाच्या पुढं मला वाटतं अर्ज केलेला आहे एस आय टीने एवढीच माहिती मला कळालेली आहे पुढं काय झालं हे मला माहीत नाही परंतु कायद्याच्या पुढे कायद्यापेक्षा कोणीही मोठा नसतो हे मात्र निश्चित तुम्ही तुम्ही मध्यस्थी केली होती मुख्यमंत्र्यांकडे आणि देशमुख कुटुंबाची भेट घातली होती पहिल्यांदा एसआयटीत बदल झालेला आहे काल शासन निर्णय जारी झालाय दुसरा आता, आता मक्का लावलेला आहे परत परत नाही नाही ना, संजय राऊत आज बोलतात मुख्यमंत्र्यांचे संबंध आहेत अण्णा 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 अण्णा